कत्तलीसाठी नेल्या जाणाऱ्या चार गायींची पोलिसांनी केली सुटका. नाशिक शहरात कत्तलीसाठी नेल्या जाणाऱ्या गोवंश जनावरांची वाहतूक थांबवण्यासाठी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार गुंडाविरोधी पथकाने चौकशी करून ही महत्वाची मोहीम राबवली. पेठ रोड मार्गावर एका संशयास्पद वाहनाची तपासणी करण्यात आली आहे. या वाहनामध्ये कत्तलीसाठी नाशिककडे नेल्या जाणाऱ्या चार गायी पोलिसांना सापडल्या. वाहन चालक इरफान कुरेशीला घटनास्थळी ताब्यात घेतले, तर या जनावरांची वाहतूक करणाऱ्या आणि खरेदी करणाऱ्या इतर आरोपींचाही पोलीस शोध घेत आहेत. या कारवाई दरम्यान चार गायींची सुटका करण्यात आली असून त्या सुरक्षितपणे गोशाळेत हलवण्यात आल्या आहेत. याशिवाय जप्त वाहन आणि जनावरे असा सुमारे चार पॉईंट दहा लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली गुंडाविरोधी पथकाने केली आहे. या कामगिरीचे मार्गदर्शन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केले असून त्यासाठी पोलीस दलाचे कौतुक होत आहे. नाशिक पोलिसांनी दाखवलेली तत्परता आणि कर्तव्यनिष्ठा गोवंश जनावरांच्या सुरक्षेसाठी महत्वाची ठरत आहे.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी नाशिक शहरामध्ये किंवा परिसरामध्ये कुठेही गोवंश जाती जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक किंवा विक्री होऊ नये म्हणून पोलीस विभागास सक्त आदेश दिले, कारवाई करण्याबाबत सक्त आदेश दिलेले आहेत. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार यांना माहिती मिळाली की नाशिक नाशिकमध्ये पेठ पेठ परिसरातून काही गोवंश जाती जनावरांची वाहतूक होणार आहे. त्यानुसार माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्चाव सर व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके सर यांना सदरची माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीस रोजी गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे यांच्यासह पेठ फाटा येथे सापळा रचला असता पहाटे पाच वाजेच्या सुमारास एम एच पंधरा ई जी तीस पंच्याऐंशी या वाहनामध्ये चार जिवंत गायी गोवंश जातीच्या गायी मिळून आल्या आहेत. तसेच आरोपी वाहन चालक आरोपी इरफान इरफान कुरेशी हा ताब्यात घेतला असून त्याच्याकडे चौकशी केली असता वाहन मालक समीर पठाण राहणार वडळागाव यांनी सदरचे वाहन हे गोवंश जातीचे जनावर आणण्यासाठी पाठवण्यात पाठवण्यात आले पाठवले होते. तसेच सदरचे गोवंश जातीची वा कत्तलीसाठी वाहतूक करण्यासाठी आरोपी नावे मन्नन कुरेशी, शालम कुरेशी व आवेश कुरेशी यांनी सदरचे गोवंश जाती जनावरे कत्तलीसाठी मागितले होते. तर सदरचे कारवाईमध्ये वाहन चालक, वाहन मालक व तीन व्यापारी यांना आरोपी करण्यात आले असून यापैकी वाहन चालक हा पोलिसांच्या ताब्यात आहे, इतर चार फरार असून त्यांचा शोध घेऊन म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.